नमस्कार मित्रांनो, मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील बीडमधील महाएल्गार मेळावा रद्द करण्यात आला आहे. मेळावा स्थगित करण्यात आला असून अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. या संदर्भात स्वतः ओबीसी नेते व मंत्री छगन भुजबळ यांनी माहिती दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली बीड शहरातील छत्रपती संभाजीनगर क्रीडांगणावरती अठ्ठावीस सप्टेंबर रोजी हा मेळावा होणार होता. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगन भुजबळ यांची महाएल्गार सभा होणार होती, परंतु आता मंत्री भुजबळांनीच हा मेळावा स्थगिती केल्याची माहिती दिली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलं. शासनाच्या या निर्णयाला मंत्री छगन भुजबळांनी विरोध करत आव्हान दिलं. त्याचाच भाग म्हणून हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. परंतु राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये झालेली अतिवृष्टी व शेतकऱ्यांच्या प्रचंड नुकसानामुळे हा मेळावा पुढे ढकलण्यात आला असून त्या मेळाव्याची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल अशी माहिती भुजबळांनी दिली. एवढंच नाही तर भुजबळ म्हणाले, गावागावातून अनेक कार्यकर्ते या मेळाव्याची जनजागृती गेल्या आठ दिवसापासून करत होते. या महासभेत आपण सरकारने दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्यातून कसे ओबीसींचे नुकसान होतंय, तो जी आर कसा संविधानाच्या विरोधात आहे, त्यातील शब्दरचना कशी चुकीची आहे, ओबीसींवर अन्याय करणारी आहे, या सगळ्या गोष्टी आपण या मेळाव्यातून सांगणार होतो. भुजबळ म्हणाले, मी विनम्रपणे कळवतो की गेली दहा पंधरा दिवसापासून महाराष्ट्रात पावसाचे थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आला आहे, अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. बीड शहरात सुद्धा प्रचंड पाऊस पडत आहे. आपण महासभेसाठी वॉटरप्रूफ मंडपही उभारला होता, परंतु मंडपात गुडघाभर पाणी आहे अशी माहिती मला तेथील कार्यकर्ते सुभाष राऊत यांनी मला कळवले आहे. त्यामुळे सध्या स्थितीत हा महामेळावा आपण पुढे ढकलूया, पावसाचा जोर कमी झाल्यावर मेळावा घेऊ अशी माहिती भुजबळांनी दिली आहे. मेळावा रद्द झाला म्हणून महाराष्ट्रात चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.